नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आमच्याकडे पडतोय जोरदार पाऊस. रात्रीपासून पाऊस चालू आहे कंटिन्यू, तो आत्तापर्यंत तरी पण पाऊस चालूच आहे. आणि पाऊस सुरू झालाय रात्रीपासून, तिथून लाईट गेले आमची, ती काही अजून आली नाही. आणि इन्व्हर्टर पण चार्जिंग पूर्ण संपली इन्व्हर्टरची, त्यामुळे आमची भाग्या पण लवकरच 7 वाजताच उठली. आणि जोरदारच पाऊस चालू आहे. पावसाने पुन्हा हजेरी लावली. आणि लाईटची एवढी सवय लागली, फॅन नसला तरी चालेल पण ती उजेड तर लागतो. बघा किती जोरदार पाऊस पडतोय, वारा पण सुटलाय. सकाळ झाले तरी पाऊस काही थांबायचा नावच घेत नाही, भरपूरच चालू आहे.
आमच्या भाग्याला अंगणवाडीमध्ये 2 महिन्याची अंडी भेटली होती, 20 अंडी. मी आता अंड्याची बुर्जी बनवते सकाळच्याला भाकरीबरोबर खायला. इकडे माझी बुर्जी पण झाली. यांना भाकरी न्यायची डब्याला म्हणून जास्त बनवल्यात. आणि थोडेसे मूग पण होते, त्यांची काही एवढी भाजी झाली नसती जास्त, म्हणून मग मी त्यांची तेल कांद्यावर उसळ बनवली बिना पाण्याची, थोडीशीच आहे.
आमचा तळा त्या दिवशी पाणी कमी झाला होता आणि आता एवढा पाऊस पडलाय कालपासून की तो पूर्ण भरला आणि उलटून पण गेला त्यातलं पाणी. आणि आत्ताच लाईट आली होती 10:30 वाजता, 5 मिनिट थांबली आणि लगेच गेली. आता कधी येते ती, एवढा जोर आहे पावसाचा, काय माहीत कधी येते. थोडा वेळ चार्जिंग झाला असेल इन्व्हर्टर. भाकरी खाते, भूक लागली आता. या दोघांचं तर खाऊन झालं. हे पहा आमचे लुडो शेट कसे आमची व्हिडिओ पाहतायत. लुड्या बाबांच्या बरोबर तो व्हिडिओ पाहतोय.
आणि काय बघून.
आणि आमची भाग्य भाकरी खायला बसली. मस्त मेहंदी काढली, किती रंगले दाखव. हा भरपूर रंगले. भाग्य अतुल बोलते, तिथं नाव काढ बोलते. लुडो आमचा लुडो पा वरती तिथे कावला होता, आता गेला तो, त्या बाजूला गेला. तिथे कावल्याला पाहतोय ना तर इकडून हा ओरडतोय. काय म्हणणं आहे मग तुझा लुडो? तिथं बसला होता तो, गेला तो. तू पण जातो ना वरती?
पाऊस पडून गेला आणि आता ऊन पडले, त्यामुळे कसं एकदम शांत शांत वाटते. पावसाचा जोर तर दिवसभरच आहे.
भाग्य आज मॅचिंग झालो आम्ही परत.
नाही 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 नाही, मी बाबाच्या ह्याच्यात मॅचिंग झालं.
मला यांनी रात्री सांगितलं होतं की मी उद्या जाणार आहे तिकडे कॅमेरे बसवायला, तर मला 2 टायमाचा डब्बा दे, म्हणजे 2 टायमाच्या
सर्व्हिसिंग थोडा लाईटचं काम करायला जायचं होतं, पण काय झालं बाय थांब.
लाईटचं काम करायचं आणि कॅमेरा बसवायचं होतं. मला बोलले की मी तेवढ्या लांबून येणार नाही, मला 2 टायमचा डब्बा दे, <laughs> 2 टायमाच्या भाकरी बनवून दे. त्यासाठी मी <laughs> 2 टायमाच्या भाकरी त्यांना बनवल्या, 2 भाज्या पण बनवल्या त्या, आणि गेलेच नाही. जास्त बनवल्या होत्या यासाठी मी भाकरी. काय बोलायची का भाग्या तुला याविषयी मग?
मी तुझ्या आडमध्ये नाही सेम झालो.
तुम्हाला सेम नाही, जे जा तिकडं.
मी तुझ्या सेम आहे.
आमची भाग्या फक्त तिला काय खायचं असेल, काय पाहिजे असेल तरच मला लाडी गोडी लागेल. तेव्हा मग मम्मीला काय काय बोला त्याशिवाय नाही माझी मम्मी लाडकी
बहीण.
<laughs> बहीण कुठं?
लाडकी बहीण माझी मम्मी. बघा, इथं झेंडा दिसत असेल ना तुम्हाला?
हो हो, दिसतंय ना.
नाही तर गोल पण दिसत असेल ना आकार.
एरवी बाबाची बाजू घेणार आणि काही पाहिजे असेल किंवा तर मम्मीला काय लाडाने बोलू ना काय नाही असं होतं तिला. नखरा. काय केले आज हेअरस्टाईल माझ्या भाग्याने?
पोप बांधलंय पोप. नाही तर माग काठ पण बांधलंय काठ.
डोंगरा केस आहेत का तेवढे? डोंगरा एवढा फुगवलाय.
तिकडची लाईट आली, मग मिस्टर चालले तिकडे. आमची नाही अजून आली.
काय आहे?
चांबोरी आहे चांबोरी.
खेकड आहे लुडो चावलती बाबा चप. होय बाबा चावल ना तुझ्या.
तंगडी बया चावल ना तुझ्या. मम्मा जेवायला काय बनवणार?
आता भाग्याचे बाबा तर गेले,
आता आम्ही दोघीच आहोत जेवायला. मग मी आम्हा माई लेकींसाठी बनवणार माझ्या भाग्याच्या आवडीचा खिचडी भात.
कोणता?
कोणता आवडतो माझ्या भाग्याला?
पिवळा.
<laughs> मुगडालीचा खिचडी भात.
मला पिवळा पाहिजे.
हा तोच.
येल्लो.
आणि मग त्या बॉबी तलणार गरमागरम भातावर मस्त अशी तुपाची धार.
ना.
आमची बारकी मावशी बोलते तुम्हाला नुसता तूप लागतो, काय करणार, सवय झाली ना खिचडी भाताबरोबर, तर आवडतंच तूप खायला आणि वरण भाताबरोबर.
हो हो हो.
भाग्याला आवडतो हा खिचडी भात आणि यांना आवडतो मिस्टरांना मसाल्याचा खिचडी भात. मी आपला मधल्यामध्येच सँडविच. मस्तपैकी मुगडालीचा खिचडी भात बनवणार, एकदम साधा सोपा. कांदा लसूण मिरचीची फोडणी देणार, जिरं मोहरी आणि आपली मुगडाळ आणि बटाटा, आणि त्यामध्ये टाकणार थोडासा त्यामध्ये मॅगी मसाला. एक नंबर लागतो, हलका फुलका साधा सोपा. या मंडळी जेवायला. दुपारी जेवण वगैरे झाल्यावर थोडी वामकुक्षी घेतली, थोडा आराम केला, कारण की डोकं दुखत होतं. आणि मग त्यामुळे भाग्याला बोलली झोप, कारण ती झोपली तर मला झोपायला मिळतं. तर ती झोपली आणि मग मी पण झोपली आणि आमचा लुडो पण झोपला. म्हणजे लुडो आला माझ्याकडे, आता बघतोय का वो काय आपले बाबू बाबू हाय बोल, हाय फॅमिली, कसे आहात तुम्ही? तुझा शेपटीचा गोंडा माझ्या नाकात घालतो का? काय मी नको बोलू, नको बोलू, माझ्या पिल्लूशी बोलू, माझ्या पिल्लूशी बोलू. बोल हाय फॅमिली, कसे आहात तुम्ही? आमच्याकडे दिवसभर पाऊस पडतोय. आणि आमचा लुडो कुठे झोपला होता सांगू? सांगू त्यांना कुठे झोपला होता? बाबू इकडे बघ ना, कुठे झोपला होता माझा लुडो सांगू का? इन्व्हर्टरची मशीन आहे ना, त्याच्यावर झोपला होता. मी बटन चालू करायला गेली, म्हटलं कोण आहे इथे, तर माझ्या लुडो बसला होता. तिथं झोपतो, गरमी वाटत असेल ना त्याला, त्याच्यावर जाऊन झोपतो. आणि मग नंतर आमच्या इथे आला होता, माझ्या इथे ना बाबू. जेवला ना तू? जेवला? जेवला माझ्या पिल्लू?
जेवला? त्या दिवशी आजारी होती तर लगेच बरी झाली, पण एक एक दिवस असं थोडासा विकनेस येते. तशी बरी तर लगेच झाली होती, पण थोडंसं असं वाटते अशक्तपणा आल्यासारखा. टॉनिक दिले रक्तवाढीसाठी, रक्त कमी झालं होतं अंगातलं, BP पण लो झाला होता, ताप थंडी सगळं असं अंग वगैरे दुखत होतं. बाकीचं सगळं बरं झालं आहे. आज जरा बरं वाटत होतं एवढ्या दिवसातून. त्या दिवशी बदलापूरला गेली, त्या दिवशी बरं वाटत होतं. एक दिवस तिकडे गेली, तिकडून आल्यावर परत कॅपॅसिटी लो, माझी बॅटरी लो झाली.
ए मम्मी, मला पावसात जाऊ दे ना ग. बाहेर मस्त पाऊस पडतोय, मी जाऊ का भिजायला? मला जाऊ दे ना ग भिजायला.
तुला भीती वाटते? एक थेंब जरी तुझ्या अंगावर पडला ना तरी तू घरात पळत येतो आणि चालला येतो शायनिंग करायला. इकडे बघ, इकडे बघ ना लुडो, लगेच पळत येतो ना तू. इकडे मी लुडोशी बोलते तर तिकडे शेरू माझ्याकडे पाहतोय, म्हणत असेल त्याच्याशी बोलते आणि माझ्याशी नाही. हा कसा घरात असतो ना, त्याच्यामुळे हा तर जास्तच लाडका आहे असं नाही, पण सगळेच लाडके आहेत, पण हा कसा जसं जवळ असतो ना, ते कसे घरात नसतात, ते बाहेर असतात ना. लुडो जर माझ्याकडे असला, लुडोला जर भाग्याच्या बाबांनी किंवा भाग्याने जर आवाज दिला ना की ये, तर तो जाणारच नाही. किती बोलवतील ये ये. आणि फार जर क्वचित जास्तच जर आवाज दिला तर गेला ना, एक सेकंद पण थांबणार नाही, रिटर्न. तिथे पक्षी आहे, त्याच्यावर गेले धावून. याला मिळणार आहे का पक्षी? लुडो बघ किती जपून चाललंय. कुठे पक्षी मला नाही दिसत. एक पक्षी गेला उडून. फार क्वचित जर तो गेला ना यांच्याकडे तर एक सेकंद पण थांबणार नाही, लगेच रिटर्न येणार. मग मी बोलते तो खाल्ल्या मिठाला जागतो तरी, कारण की त्याला खायला तर मीच देते ना, आणि तो जास्त करून माझ्याकडे कसं त्याचे लाड पण मीच करते. हे करतात मग हे दोघं काय अशीच. भाग्या तर नंतर आधी त्याला खायला नाही देणार. मला बोलते तुझा लाडका मुलगा आहे ना, आधी तू त्यालाच देते. काय बोलेल आमची भाग्य सांगता येत नाही.
तिने खाऊ घेतला तर मी बोलते ना की त्याला पण दे, तर ती आधी थोडीशी हे कच करते त्याला द्यायला, नंतर देते. त्याला माहिती आहे आधी मीच त्याला देते ना, म्हणून तो जास्त करून माझ्याकडेच असतो, माझ्या मागे मागे. पण लुडोचं एक चांगलं आहे, त्याला भूक लागली म्हणजे मी किचनमध्ये गेली का त्याला जर भूक लागली असेल सकाळची जास्त करून, तर मी त्याला देईपर्यंत म्याव म्याव करणार, पण लगेच तो थोड्या वेळेला मध्ये गप्प पण होणार. आणि जोपर्यंत देत नाही ना तोपर्यंत गप्प पण बसणार, मस्त निवांताने झोपणार. पण जर त्याला दिला नाही ना तोपर्यंत वेळ आहे मला द्यायला त्याला खाऊ, तर तो झोपणार पण तेवढ्या वेळेमध्ये, सारखा नुसता म्याव म्याव नाही करत राहत, तेवढं चांगलं आहे. तो लुडो तिथे गेला. आता लुडोची तुम्ही गंमत पहा, पाऊस आलाय ना आता कसं जोरात येणार बघा पलत. एक थेंब जरी अंगावर पडला ना तो बघा आला बघा, ते सश्याच्या अंगावर कसं पान पडल्यावर ससा धुंपलतो तसं आमच्या लुडोचं आहे. फिरणार मस्त शायनिंगमध्ये बाहेर आणि एक थेंब जरी अंगावर पडला ना तरी धूम ठोकणार घरात. आला का शेठ? काय भूक लागली माझ्या लुडोला संध्याकाळची? किती भारी आहे ना माझा लुडो, गंडस एकदम राजकुमार राजबिंडा. तिकडे आमचा शेरू कोंबड्यांच्यावर खार खातोय, त्याला कोंबड्या माणसं नाही आवडत, लुडो पण नाही त्याला आवडत. काल लुडोनी शेरू शेपटी हलवत होता आणि लुडो त्याच्या इथे गेला आणि लुडो त्याच्या अंगावर जाऊन लुडोनी शेरूला मारून आलाय. असा आमचा लुडो पण एवढा अवखाल आहे. चला मंडळी, संध्याकाळ झाले, पाऊस पण पडतोय, या चहा प्यायला. आता मी चहा ठेवते, आमचे भाग्या तर झोपले अजून, हे काही आले नाही अजून. पाणी ठेवते आंघोळीसाठी तापत यांना. आणि मग काय आपली झाडलोट. आणि सर्वात महत्त्वाचं, माझ्या लुडोला डिशमध्ये दूध देते, त्याला भूक लागली. लागले का लुडो भूक?
हो, दे मला लवकर दूध, मला भूक लागले. माझी मम्मी मला लगेच दूध देणार. तर घरामध्ये आता दूध मिळणार आहे. थांब, मी थोडासा बसून घेतो, तू जा डिश मध्ये दूध दे तोपर्यंत, मी येतो मागून. जा ना ग लवकर दे. ये पला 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 पला. ये अशी मालकीण सर्वांना मिळो, न मागता खायला देणारी.
लाईट आली होती 3 वाजता, जी रात्री गेली होती ती सकाळी आली थोडी अर्धा तास, आणि त्याच्यानंतर दुपारी 3 वाजता आली, 2:30-3 वाजता. आता 2-3 तास होती आणि आता गेली. इन्व्हर्टर थोडा चार्ज झाला. पण आमची भाग्याला किती थंडी असो पाऊस असो पण तिला फॅन लागतो म्हणजे लागतोच, तशी ती झोपणारच नाही. आणि एक लाईट पण चालू ठेवायला लागते तिला झोपायला, तशी ती झोपणार पण नाही. तिला उजेडाची सवय आहे लहानपणापासूनच. आणि मग जर अशी घरी गेली ना किंवा कुणाकडे पाहुणी तर तिला लाईट लागतेच चालू करून. दुसऱ्यांना तर लाईटीची सवय नसते आणि मला पण आता लाईटची सवय झालेली आहे, पण तिला पण लागते लाईट सवय. आणि माझी घरी वगैरे गेली ना बोलणार, आत्ता आधी बोलायची लाईट चालू ठेवा ना, आत्ता मागच्या वेळेला गेली होती मी तेव्हा कोड्यात बोलली ती, बोलते बाबा मस्त झोपले असतील ना आपले तिकडे खांडसला लाईट लावून. त्याच्यावरून मी समजली की हिला तिकडे लाईट पाहिजे होती चालू, दुसऱ्या रूमची ठेवली होती चालू. बोलते उगाचच आली इकडे का तर तिला लाईट चालू नाही ठेवली म्हणून. अशी आहे.
वाव मंचुरियन.
नाही नाही, कोबीची भाजी.
नहीं नहीं मंचुरियन आज करेंगे.
नहीं नहीं,
नहीं मंचुरियन मंचुरियन मंचुरियन, मुझे मंचुरियन चाहिए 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 चाहिए.
मंचुरियन नहीं बनाएंगे, मैं तो सब्जी बनाऊंगी. नहीं नहीं नहीं, खा गप्प कोबीची भाजी, मंचुरियन पाहिजे तिला.
नाही मामा.
ते आले 7 वाजता, त्यांच्यासाठी गरम पाणी तापत ठेवणार, वेलेच्या आधीच तापत ठेवणार ती, आणि नेमकं पाणी तापत ठेवलं आणि आमची लाईटच गेली. मशीनवर ठेवला होता ना, आणि मग लाईटीची वाट बघितली, लाईट काही आलीच नाही. नंतर मी पाणी तापवला आणि पाणी तापून झाल्यानंतर लाईट आली. अशी करते लाईट किती दिवस. तर आता माझं जेवण चालू आहे, कोबीची भाजी आणि कोरडा भात केला आहे, कारण की दुपारचा खिचडी भात आहे थोडा, आणि हे यांच्या डब्यामध्ये भाकर एक रिटर्न आली, त्यामुळे ती भाकर पण आहे, त्याच्यामुळे मग सफेद भात घातला आणि कोबीची भाजी. मला कोरड्या भाताशी पण कोबीची भाजी दिली ना तरी पण आवडते, एक नंबर लागते. आणि मी आत्ता यांना पाठवले दुकानात, कारण की उद्या पण परत जायचे म्हणतात तिकडे, तर मी डब्बा द्यायला आज दळणच दिलं नाही. कण्या आणि तांदूळ धुतलेले आहेत पण द्यायलाच विसरली दळण, कारण की आज रविवार होता ना, त्यामुळे भाग्याची जर शाळेत घेऊन गेली तर मग आठवण पडते मला दळण द्यायची. तर मग आता गव्हाचं पीठ आणायला दुकानात पाठवले. दुकान लांब आहे ना, त्यामुळे असे एक वस्तूसाठी नाही जास्त करून दुकानात पाठवत, जास्त पाहिजे असेल तरच पाठवते. तर मिरची आणि गव्हाचं पीठ पाहिजे म्हणून दुकानात पाठवले. आमच्या शेरूसॅमीचं जेवण पण झालंय, भात आणि बंदर टाकला होता त्याच्यामध्ये. गरम आहे ना, फॅनवर गार करायला लागेल. काय करता?
काय नाही, कॅमेऱ्याचा पॉवर सप्लाय गेला ना, तो चेंज करतो.
तो का गेला होता?
विजामध्ये गेला, वीज चमकली ना.
असं असतं ना.
हा.
एखादी वस्तू असली का बिघडल्यावर नुसतं खर्च. त्या दिवशी आमच्याकडे भरपूर जोरात विजा चमकत होत्या आणि याई बंद केला होता वायफाय आणि हे कॅमेऱ्यांचा, पण दुसऱ्यांदा वीज चमकली, एवढ्या जोरात चमकली <laughs> कॅमेऱ्याचा पॉवर सप्लाय बंद झाला आणि मग तो आता नवीन आणला आणि आता त्याचं बसवायचं काम चालू आहे. इकडे पहा, स्माईल. हा थांबा, कोबीच्या भाजीची गंमत सांगायची राहिली तुमची त्या दिवशीची. सांगितले की नाही मला आठवत नाही व्हिडिओमध्ये.
नाही सांगितले.
नाही सांगितली, भाग्याला आठवते. तिकडे आमच्या सॅमीला भूक लागली. आमच्या सॅमीला भूक लागली ना का सॅमी असा ओरडत बसतो, भुकत बसतो. काय नुसतंच आमच्या घरात पण कॅमेरा लावला, तो घरात नाही लावले, बाहेर लावले. तसं हे झालं का मग आता खर्च होतो ना नुसताच. बाबा कोण बोलाल एवढी काय, एवढं काय आहे यांच्याकडे टाईट सिक्युरिटी आहे. 2 शेरू सॅमी म्हणजे 2 डॉगी आणि इकडे कॅमेरे, असं काही नाहीये.
हो ना, लुडो TV, ludo TV.
प्राण्यांची आवड म्हणून, प्राण्यांची आवड म्हणून आम्ही शेरू सॅमीला पाळलेत.
आणि
आणि अजून एक आमचा प्राणी दाखवते तुम्हाला. आणि हा लुडो पहा कसा जाळीच्या बाहेर ठेवलाय, कारण की मी भात गार करत ठेवलाय फॅनवर ना,
Ludo.
तर लुडो गरम गरम त्याचं तोंड भाजेल ना याचं, म्हणून बाहेर ठेवलाय त्याला. तो येणार आता मागच्या बाजूने घराच्या. मस्त फॅनवर गार होते त्यांचं भात. मला कोबीची भाजी खूप आवडते आणि यांना काही कोबीची भाजी आवडत नाही. एक दिवस मी यांना दुसरी काहीतरी भाजी होती तर मी कोबीची भाजी बनवली होती, थोडी बनवली होती, थोडी म्हणजे तरी बऱ्यापैकी बनवली होती. आणि अशी मस्त मला आवडते तिखट ना, तर मी तिखट तिखट बनवली होती मस्त अशी चमचमीत. आणि म्हटलं हे काही खाणार नाही, तर याई पण खाल्ली आणि भाग्याने पण एवढी खाल्ली, कोणाला खरं पण वाटणार नाही. आमच्या भाग्याने 3 वेळेला भाजी मागून घेतली होती. <laughs> म्हणजे मोठा माणूस भाजी खाईल ना तेवढी भाग्याने भाजी खाल्ली. जवळजवळ भाग्याने एवढी अशी भाजी खाल्ली, आण भाजी मम्मा, आण भाजी, मस्त झाली भाजी, आण भाजी आण. आणि यांना पण भरपूर आवडली, याई पण भरपूर भाजी खाल्ली आणि मला तर एवढीशीच उरली होती. तशी भाजी बऱ्यापैकी केली होती आणि म्हणतात मस्त झाली आहे का भाजी, उद्या पण बनव. मग मी उद्या नाही बनवली, परवा दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी परत कोबीची भाजी बनवली. मग परत आवडली आहे का, परत म्हणतात आता उद्या ना 1 किलो कोबी आणतो, मला परत बनव. म्हणजे मी कंटिन्यू 3 दिवस कोबीची भाजी बनवत होती, एक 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 दिवस आड. आज केली तर परवा, परवा केली तर त्याच्या परवा, अशी मी बनवत होती. एवढी कोबीची भाजी आवडली होती. आणि एरवी यांना आवडते पुचाट, कमी तिखट, मग ती कमी तिखटवाली बनवायची.
मग ती कमी तिखटवाली बनवली का ती चांगली नाही लागत. आधीच कोबीची भाजी गोड असते, कोबी गोड असते, त्यामुळे ती कशी जरा झणझणीत बनवली की छान लागते. म्हणजे भरपूर दिवसातून मी थोडी तिखट बनवते, मला तिखटच आवडतं आणि मिरचीच्या भाज्या जास्त करून आवडतात. त्यांना मिरचीच्या भाज्या आवडत नाही. मग काय म्हणायचे तुम्हाला कोबीच्या भाजीबद्दल?
आता बनवले ना, खाल्ल्यानंतर सांगेल काय.
कशी झाली तेव्हाची कोबीची भाजी?
एक नंबर झाली.
म्हणून 3 दिवस कोबीचीच भाजी लावली होती ना.
हा मग.
मग भाजीपाला आणताना कोबीचा कांदा आणतील आणि मग अशी बनवली का मग खायला थोडं कंटाळा करतात. त्यात पण जर डायरेक्ट ताटामध्ये वाढून आली ना भाजी भाकरी तर मग ती कोबीची भाजी खाणार. आणि जर कोबीच्या भाजीचा वास आला किंवा भाजी शिजते तेव्हा ते किचन ओट्यावर कोबी कापलेला जर दिसला तर आधीच तोंड वाकडा करणार, असं आहे. त्याच्यामुळे मी पण मग जास्त बनवत नाही किंवा आणायला पण सांगत नाही, स्वतःबरोबर घेऊन येते. मग मागे बनवली तेवढी आवडली होती, आता पण बनवली, आता पण आवडेल बघा. रिव्ह्यू तुम्हाला दाखवू आम्ही. थंडी लागते भरपूर, कारण की फॅन लावलाय कपडे वाळण्यासाठी. काल काही कपडे वाळलेच नाही, पाऊस होता तर. आणि आत्ता कपडे वाळत ठेवलेत कालचे आजचे. कशी झाली भाजी मग आता?
एक नंबर.
नक्की का? का खोटं सांगता?
हा, मस्त आहे, एक नंबर. तुला राहते फक्त बघ आता.
<laughs> याचा अर्थ चांगली झाली असं लागा.
तो अजून 5-10 मिनिटं नाही जेवली ना तर मग डायरेक्ट भांडी बघायला जा फक्त टॉपशा.
म्हणजे संपल भाजी. लुडो लुडो पण जेवून आलाय.
दे बाबू.
भाकर खातो का लुडो?
खावा कसं.
बघा किती पाऊस पडतोय, अजून पण पाऊस चालूच आहे, रात्र झाली तरी. आणि घरात पण नवीन घरामध्ये बळ लावलाय. चिंग डबाक डम डम.
ठीक टाम टाम.
हा चिक टाम टाम टाम.
ठीक टाम.
आमचा लुडो बाळा कसा पायावर झोपलाय माझ्या. चला मंडळी, तुम्हाला जर आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
आणि चॅनेलवर नवीन असाल तर
सबस्क्राईब करा. Bye bye, good
bye bye. आणि एक छान अशी कमेंट पण करा.
हो.
Good night.
Good night.